प्रमाणे मला या ठिकाणी सांगायचंय की बाबासाहेबांनी घटना दिली एकोणीसशे पन्नास मध्ये, म्हणजे ज्यावेळेस ही घटना अस्तित्वात आली त्यामुळं त्याच्या आधीचे जेवढे काही कायदे होते ते बेदखल होतात. परंतु आपण भारतामध्ये पाहतो हिंदू मंदिरामध्ये जेवढे ट्रस्टी आहेत ते सगळे हिंदू असतात, मुस्लिम मस्जिद ट्रस्टमध्ये सगळे मुस्लिम असतात, ख्रिश्चन चर्चच्या ट्रस्टमध्ये सगळे ख्रिश्चन असतात, सिखांच्या गुरुद्वारा समितीमध्ये सगळे सिख असतात. मग फक्त बौद्धांच्या मंदिरामध्ये ब्राह्मण का, हा आमचा तिथे प्रश्न आहे. आणि ती मंदिरची जी समिती आहे ती समिती रद्द करावी ह्याच्याकरता गेले शंभर वर्ष झाला आंदोलन सरकारनी दोन हजार चौदा पासून आजपर्यंत अनेक जुने कायदे हे सगळे बदलले.
या केंद्र चालू
आपल्याला माहिती करता सांगू इच्छितो, काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम हे हटवलं. तुम्हाला I P C चे जेवढे कलम होते ते पण सगळे गृह खात्याने केंद्राच्या सगळे रद्द केले. आर टी ओ चे जेवढे कलम होते ते पण सगळे रद्द केले. मग ह्या धार्मिक स्थळांवरच्या सगळ्या कमिट्या ज्या आहेत ते रद्द न करता फक्त बौद्धांवरती, बौद्धांच्या प्रेक्षणीय स्थळांवरती एक सामाजिक अतिक्रमण करायचं आणि हिंदूंचाच एक भाग आहे आणि तथागत बुद्ध हे विष्णूचे अवतार आहे हे दाखवायचा जो प्रकार आहे आणि त्याला एक हिंदू धर्माचं रूप द्यायचं, हा एक खूप मोठा षडयंत्राचा भाग आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो.
त्या ठिकाणी जे
पाच भिक्खू वर्ग आहेत त्या भिक्खूंना हे पाच पांडव आहे असं त्या ठिकाणी दाखवलं जातं. त्या ठिकाणी पूजा अर्चा ही हिंदू पद्धतीने करायचा घाट घातला जातो. म्हणजे एकंदरीतच बौद्ध संस्कृती नष्ट करण्याचा हा प्रकार हा त्या ठिकाणी होतोय, त्याला आमचा तीव्र आक्षेप आहे आणि त्याचा आम्ही ठिकाणी अजून एक सांगू इच्छितो, जेवढे प्रेक्षणीय स्थळ भारतामध्ये आहेत, जेवढे धार्मिक स्थळ हिंदूंचे देखील आहेत, त्याचं पुरातत्व विभागातर्फे जर आपण पूर्ण सखोल माहिती घेतली तर आपल्याला लक्षात येईल की हे जुने सगळे हिंदू धर्माचे जे स्थळ आहेत त्या ठिकाणी सगळी बौद्धकालीन संस्कृती तुम्हाला अनुभवा मिळेल.
मी या निषेध
आज जेवढा मोठ्या गाजावाजा चाललेला आहे राम मंदिराच्या बाबतीमध्ये, राम मंदिराचं उत्खनन करत असताना देखील त्या ठिकाणी बौद्धच संस्कृतीचे सगळे अवशेष तुम्हाला दिसतात. ही वस्तुस्थिती. बालाजी टेम्पल असेल, सोमनाथ मंदिर असेल, हे सगळे मंदिरं ह्याच्या खाली जर उत्खनन केलं तर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी सगळे बौद्धकालीन अवशेष तुम्हाला सापडतील.
बालाजी आहे.
म्हणजे भारत हा बौद्धमय देश होता. सम्राट अशोकाने ऐंशी हजार बुद्ध विहार लेण्या या ठिकाणी मधील कार्ला लेणी ही हेरिटेज साईट म्हणून नॅशनल मॉन्युमेंट मध्ये आलेली आहे.
पुण्यामधील आहे.
त्याच्या समोर माझं बालपण या ठिकाणी गेलेलं आहे, त्या ठिकाणी काही नव्हतं, एकवीरा देवीचं एक मंदिर खाली होतं. आता ते डायरेक्ट त्या लेणीच्या समोरच मोठं एकविरा मंदिर बांधलं गेलेलं आहे. हे देखील एक प्रकारचं धार्मिक त्या ठिकाणी अतिक्रमण आहे असं या ठिकाणी त्याचाही लढा चालू आहे. आम्ही बौद्ध, आमची वेगळी आयडेंटिटी आहे, आमचं अस्तित्व वेगळं आहे, आमची संस्कृती वेगळी आहे, आमचं सामाजिक कार्य हे वेगळं आहे. त्यामुळं आमच्या संस्कृतीवरती आपण सांस्कृतिक दहशतवाद म्हणून सनातनी आणि मनुवादी संस्कृती आमच्यावर कृपा करून लादू नका.
Please follow, like, share, comment and subscribe the Samyak Kranti channel. Thank you.
जय भीम, जय संविधान. सम्यक क्रांती चॅनलमध्ये आप, आपले स्वागत आहे. बोधगया येथे जे बौद्ध मुक्ती आंदोलन, महाबोधी बुद्धविहार मुक्त मुक्त आंदोलन हे सुरू आहे आणि आपण पाहिलं की त्या ठिकाणी बारा फेब्रुवारीपासून अनेक भिक्खू त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. संपूर्ण भारतातून भिक्खू त्या ठिकाणी गेलेले आहेत आणि महाराष्ट्रातील भंते ज्ञानज्योती सुद्धा त्या ठिकाणी जाऊन उपोषणाला बसले आहेत. आणि त्या संदर्भात भारतीय बौद्ध महासभा पुणे शहर यांच्या वतीने जिल्हाधिकारी कार्यालय या ठिकाणी मोर्चा आयोजित केला होता. माननीय डॉक्टर सिद्धार्थजी धेंडे जे पुण्याचे माजी उपमहापौर आहेत त्यांच्याकडून आपण जाणून घेऊया सर, कशा प्रकारे ते आंदोलन आहे आणि त्या आंदोलनामध्ये जे नेमकं काय काय घडत आहे आणि आपली काय मागणी आहे.
या सर्वांना जय भीम. आत्ताच आपण पाहिलं की बारा फेब्रुवारीपासून भारतामधील बिहारमधील बोधगया या ठिकाणी महाबोधी बुद्धविहार जे आहे त्या बुद्धविहाराच्या मुक्तीकरता एक आंदोलन चालू आहे. अनेक भिक्खूगण त्या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत आणि त्यांचा मूळ उद्देश काय आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय संविधान दिलं, कलम तेरा प्रमाणे प्रत्येक व्यक्तीला आणि प्रत्येक धर्माला स्वतंत्रपणे त्यांचं अस्तित्व टिकवण्याचा आणि त्याचबरोबर त्यांचा धम्माचा प्रचार आणि प्रसार करण्याची मुभा त्याच्यामध्ये मूलभूत अधिकारामध्ये दिलेली आहे. हे असताना महाबोधी बुद्धविहार जे आंतरराष्ट्रीय स्तरावरती एक प्रेक्षणीय स्थळ म्हणून गणलं गेलेलं आहे, ज्याची गणना झालेली आहे आंतरराष्ट्रीय स्थळामध्ये बौद्धांचं स्थळ म्हणून, त्या ठिकाणी जी देखरेख करणारी समिती आहे ती पूर्ण मनुवादी समिती आहे. आणि एकोणीसशे एकोणपन्नास मध्ये एक टेम्पल ऍक्ट आला होता आणि त्या टेम्पल ऍक्ट प्रमाणे त्या समितीचे अध्यक्ष हे बिहार त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी आहेत आणि त्यांच्या अंडरमध्ये चार ब्राह्मण आणि चार बौद्ध असे लोकांची ती कमिटी गठीत केलेली होती एकोणीसशे एकोणपन्नास प्रमाणे.
मला या ठिकाणी सांगायचंय की बाबासाहेबांनी घटना दिली एकोणीसशे पन्नास मध्ये, म्हणजे ज्यावेळेस ही घटना अस्तित्वात आली त्यामुळं त्याच्या आधीचे जेवढे काही कायदे होते ते बेदखल होतात. परंतु आपण भारतामध्ये पाहतो हिंदू मंदिरामध्ये जेवढे ट्रस्टी आहेत ते सगळे हिंदू असतात, मुस्लिम मस्जिद ट्रस्टमध्ये सगळे मुस्लिम असतात, ख्रिश्चन चर्चच्या ट्रस्टमध्ये सगळे ख्रिश्चन असतात, सिखांच्या गुरुद्वारा समितीमध्ये सगळे सिख असतात. मग फक्त बौद्धांच्या मंदिरामध्ये ब्राह्मण का, हा आमचा तिथे प्रश्न आहे. आणि ती मंदिरची जी समिती आहे ती समिती रद्द करावी ह्याच्याकरता गेले शंभर वर्ष झालं आंदोलन चालू आहेत. त्या ठिकाणी त्या समितीला रद्द करावं हे केंद्राच्या ताब्यात आहे. आता हे जे केंद्र सरकार आलेलं आहे या केंद्र सरकारने दोन हजार चौदा पासून आजपर्यंत अनेक जुने कायदे हे सगळे बदलले. आपल्याला माहिती करता सांगू इच्छितो, काश्मीरमधील तीनशे सत्तर कलम हे हटवलं. तुम्हाला I P C चे जेवढे कलम होते ते पण सगळे गृह खात्याने केंद्राच्या सगळे रद्द केले. आर टी ओ चे जेवढे कलम होते ते पण सगळे रद्द केले. मग ह्या धार्मिक स्थळांवरच्या सगळ्या कमिट्या ज्या आहेत ते रद्द न करता फक्त बौद्धांवरती, बौद्धांच्या प्रेक्षणीय स्थळांवरती एक सामाजिक अतिक्रमण करायचं आणि हिंदूंचाच एक भाग आहे आणि तथागत बुद्ध हे विष्णूचे अवतार आहे हे दाखवायचा जो प्रकार आहे आणि त्याला एक हिंदू धर्माचं रूप द्यायचं, हा एक खूप मोठा षडयंत्राचा भाग आहे असं मी या ठिकाणी सांगू इच्छितो. त्या ठिकाणी जे पाच भिक्खू वर्ग आहेत त्या भिक्खूंना हे पाच पांडव आहे असं त्या ठिकाणी दाखवलं जातं. त्या ठिकाणी पूजा अर्चा ही हिंदू पद्धतीने करायचा घाट घातला जातो. म्हणजे एकंदरीतच बौद्ध संस्कृती नष्ट करण्याचा हा प्रकार हा त्या ठिकाणी होतोय, त्याला आमचा तीव्र आक्षेप आहे आणि त्याचा आम्ही निषेध करतो. मी या ठिकाणी अजून एक सांगू इच्छितो, जेवढे प्रेक्षणीय स्थळ भारतामध्ये आहेत, जेवढे धार्मिक स्थळ हिंदूंचे देखील आहेत, त्याचं पुरातत्व विभागातर्फे जर आपण पूर्ण सखोल माहिती घेतली तर आपल्याला लक्षात येईल की हे जुने सगळे हिंदू धर्माचे जे स्थळ आहेत त्या ठिकाणी सगळी बौद्धकालीन संस्कृती तुम्हाला अनुभवा मिळेल. आज जेवढा मोठ्या गाजावाजा चाललेला आहे राम मंदिराच्या बाबतीमध्ये, राम मंदिराचं उत्खनन करत असताना देखील त्या ठिकाणी बौद्धच संस्कृतीचे सगळे अवशेष तुम्हाला दिसतात, ही वस्तुस्थिती आहे. आज तुम्ही दुसऱ्या कोणत्याही धार्मिक स्थळामध्ये गेला, उदाहरणार्थ तुम्ही आपल्या महाराष्ट्रामधील विठ्ठल रुक्माईचं मंदिर पंढरपूरचं जे आहे त्याबद्दलचा जरी इतिहास पाहिला तरी त्या मंदिरामध्ये तुम्हाला जे अवशेष आहेत किंवा जे काही पुरातन तुम्हाला जे सगळ्या गोष्टी सापडतात त्या सगळ्या बौद्धकालीन संस्कृती आहे हे तुमच्या लक्षात येईल. संपूर्ण भारतामध्ये जेवढ्या लेण्या आहेत त्या सगळ्या लेण्या ह्या देखील तुम्हाला बौद्ध संस्कृतीतल्याच आहे हे देखील तुमच्या लक्षात येईल. बालाजी टेम्पल असेल, सोमनाथ मंदिर असेल, हे सगळे मंदिरं ह्याच्या खाली जर उत्खनन केलं तर तुमच्या लक्षात येईल की या ठिकाणी सगळे बौद्धकालीन अवशेष तुम्हाला सापडतील. म्हणजे भारत हा बौद्धमय देश होता. सम्राट अशोकाने ऐंशी हजार बुद्ध विहार लेण्या या ठिकाणी बांधलेल्या आहेत. नालंदा युनिव्हर्सिटी असेल, तक्षशिला युनिव्हर्सिटी असेल, हे सगळे बौद्धकालीन संस्कृतीमधलेच सगळे या ठिकाणी आपल्याला अवशेष दिसतात. आणि हे असताना एक सामाजिक अतिक्रमण करून सनातनवादी, ब्राह्मणवादी, मनुवादी संस्कृती ही या ठिकाणी आहे असं दाखवण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय, हे या ठिकाणी आवर्जून सांगणं गरजेचं आहे. एक अजून एक उदाहरण पुण्यामधलंच घेत सांगू इच्छितो तुम्हाला. पुण्यामधील कार्ला लेणी ही हेरिटेज साईट म्हणून नॅशनल मॉन्युमेंटमध्ये आलेली आहे. त्याच्या समोर माझं बालपण या ठिकाणी गेलेलं आहे. त्या ठिकाणी काही नव्हतं, एकवीरा देवीचं एक मंदिर खाली होतं. आता ते डायरेक्ट त्या लेणीच्या समोरच मोठं एकविरा मंदिर बांधलं गेलेलं आहे. हे देखील एक प्रकारचं धार्मिक त्या ठिकाणी अतिक्रमण आहे असं या ठिकाणी त्याचाही लढा चालू आहे. म्हणून मी केंद्र सरकारकडं माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी असतील किंवा अमितभाई शाह असतील, या सर्वांना आम्ही या ठिकाणी एक इशारा देऊ इच्छितो की आपण आपला संविधानाने दिलेला अधिकार त्याचं पालन करा. जेवढे बौद्ध धार्मिक स्थळ आहे त्याचं संरक्षण करणारा कायदा आणा आणि जेवढ्या कमिट्या बौद्ध समितीवरती आहेत त्यामध्ये फक्त बौद्धच लोक असतील, भिक्खूगण असेल, अशी व्यवस्था तुम्ही करा. आणि एकोणीसशे एकोणपन्नासचा टेम्पल कायदा जो महाबोधी बुद्ध विहाराकरता काढलेला होता तो रद्द बातल करा अशी मागणी या ठिकाणी आम्ही करतोय. संपूर्ण जगामध्ये बौद्ध राष्ट्रामध्ये ते महाबोधी बौद्ध विहाराच्या मुक्तीकरता निवेदनं चालू आहे, आंदोलनं चालू आहे, अमेरिकेमध्ये देखील झालेले आहे. आणि आम्ही या ठिकाणी सांगू इच्छितो की आम्ही युनोमध्ये देखील या ठिकाणी आवाज उठवणार आहोत. आम्ही संघटनांच्या माध्यमातून संयुक्त राष्ट्र संघामध्ये या महाबोधी बुद्ध विहाराच्या मुक्तीचा आम्ही आवाज उठवणार आहोत, हे देखील या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो.
तुम्ही सगळ्या बौद्ध बांधवांना काय आवाहन कराल, भिक्खू संघांना काय आवाहन कराल?
मी भिक्खू संघ आणि सर्व बौद्ध बांधव आणि जे बौद्ध नाही आहेत त्यांनाही आम्ही सांगू इच्छितो, आम्ही बौद्ध आमची वेगळी आयडेंटिटी आहे, आमचं अस्तित्व वेगळं आहे, आमची संस्कृती वेगळी आहे, आमचं सामाजिक कार्य हे वेगळं आहे. त्यामुळे आमच्या संस्कृतीवरती आपण सांस्कृतिक दहशतवाद म्हणून सनातनी आणि मनुवादी संस्कृती आमच्यावर कृपा करून लादू नका. मला सर्व बौद्धांना सांगायचं आहे की आपण शांततेमय मार्गाने जेवढे आपले स्थळ आहेत, बौद्ध स्थळ जिथं अतिक्रमण झालेले, ते काढण्याकरता आपण राज्य शासनाकडे पाठपुरावा करावा. जर ते करत नसतील तर आंदोलन संसदीय मार्गाने करावे. कायदा हातात कुठेही न घेता आपण ही सगळी आंदोलनं करून आपण राज्य सरकारकडे ही मागणी, केंद्र सरकारकडे ही मागणी करून ही स्थळं सगळी मुक्त करायला पाहिजे.